भारत हा देवी देवतांची भूमी. याच देवतांच्या भूमीवर आपण सर्वांनी देवीच्या 51 शक्तिपीठांबद्दल ऐकलंच असेल. यातीलच एक शक्तिपीठ म्हणजे आसाममधील प्रसिद्ध kamakhya देवीचं मंदिर. या मंदिराबाबत अनेक चमत्कारिक कथा सांगितल्या जातात. त्यातीलच एक म्हणजे इथे देवीला मूर्तीमध्ये नाही तर तिच्या योनीच्या रूपात पूजलं जातं आणि म्हणूनच याला योनीपीठ असंही म्हणतात. याच मंदिरात 3 दिवसांचा अंबुबाची मेळाही भरतो, ज्याला फेस्टिवल ऑफ मेन्स्ट्रुएशन असंही म्हणतात. kamakhya देवीला येणाऱ्या वार्षिक पाळीचा हा उत्सव स्त्री शक्तीचं प्रतीक मानला जातो. सनातन परंपरेत अंबुबाची जत्रेला विशेष महत्व आहे. पण काय आहे या मंदिरामागचा रंजक इतिहास, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. kamakhya मंदिर हे गुवाहाटीच्या नीलांचल पर्वतरांगेत वसलेलं आहे. पुराणांनुसार भगवान शंकर जेव्हा सती मातेचे शव घेऊन संपूर्ण जगात भ्रमंती करत होते तेव्हा विष्णूने सतीचे 51 तुकडे केले आणि ते जिथे जिथे पडले त्या ठिकाणांना शक्तिपीठ म्हणून संबोधलं जातं. तर असंच हे kamakhya मातेचं मंदिर शक्तिपीठ आहे, जिथे मातेची योनी आहे. हे एक प्रमुख शक्तिपीठ मानलं जातं. सती मातेची योनी नीलांचल पर्वतावर जाऊन पडली आणि त्यानंतर तिने दगडाचं स्वरूप घेतलं. त्यामुळे या मंदिरात आता ही दगडाच्या स्वरूपातील योनी आहे. पुढे देवी सतीच्या मृत्यूनंतर भगवान शंकर एका बेटावर जाऊन तपस्या करत होते आणि त्याच वेळी तारकासूर नावाच्या राक्षसाने तिन्ही लोकात हाहाकार माजवायला सुरुवात केली. पण कोणतेही देव त्याला थांबवू शकत नव्हते, कारण तारकासुराने ब्रह्मदेवाकडून वरदान मागितलं होतं की त्याचा मृत्यू हा भगवान शंकराच्या मुलाकडूनच झाला पाहिजे. पण आता हे शक्यच नव्हतं. याचाच फायदा घेऊन त्याने सर्व देवदेवतांना स्वर्गलोकात कैद केलं आणि स्वतःला नवीन इंद्र घोषित केलं. अशा वेळी आता त्याला आवरणारं कोणीच नव्हतं. आता एकच रस्ता असतो, ते म्हणजे भगवान शंकरांची तपस्या भंग करणं. पण हे काम करायला सुद्धा कोणी तयार नसतं. मग शेवटी ही जबाबदारी कामदेवावर येते. कामदेव एक फुलाचा बाण शंकरांवर फेकतो आणि इकडे शंकर क्रोधित होतात आणि त्यांचा तिसरा डोळा उघडतो. ते कामदेवाला भस्मसात करून टाकतात. त्यानंतर कामदेवाची पत्नी रती रडायला लागते आणि शंकरांना विनंती करते की तिचा पती तिला परत मिळावा. भगवान शंकर तिची विनंती पूर्ण करतात आणि ते कामदेवाला जिवंत करतात, पण त्याचं भस्म केलेलं शरीर परत येत नाही. त्यानंतर शंकर कामदेवाला सांगतात की नीलांचल पर्वतावर जाऊन देवी योनीची पूजा कर. त्यानंतर कामदेव आणि त्याची पत्नी रती पूर्ण श्रद्धेने देवी योनीची पूजा करतात आणि मग कामदेवाला त्याचं देखणं शरीर पुन्हा मिळतं. त्यानंतर कामदेव तिथे मंदिराची स्थापना करतात आणि म्हणूनच या मंदिराला kamakhya हे नाव पडलं. त्याचबरोबर ज्या बेटावर बसून भगवान शंकरांनी तपस्या केलेली ते बेट आजही इथेच आहे. याच्या टोकावर भैरव बाबाचं मंदिर आहे आणि असं मानलं जातं की हा या शक्तिपीठांचा रखवाला आहे. त्यामुळे इथे असलेल्या उमाशंकर मंदिराला भेट दिल्याशिवाय kamakhya मंदिराची यात्रा पूर्ण होत नाही असंही म्हणतात.
तसं बघितलं तर इथे नेहमीच भक्तांची मांदियाळी असते, पण वर्षातील 5 दिवस इथे भक्तगण जास्त असतात आणि हे दिवस म्हणजे देवीच्या मासिक धर्माचे 5 दिवस आणि यालाच एका पद्धतीने सेलिब्रेट करायला इथे अंबुबाची मेळ्याचं आयोजन केलं जातं. यावर्षी 22 ते 26 जून दरम्यान हा अंबुबाची मेळा पार पडला. या मेळ्यादरम्यान मंदिराचा दरवाजा बंद केला जातो आणि आतमध्ये जमिनीवर पांढऱ्या रंगाचा फडका अंथरला जातो. जेव्हा 3 दिवसानंतर मंदिर उघडलं जातं तेव्हा हा फडका पूर्णतः ओला आणि लाल रंगाचा झालेला असतो. या कपड्याला अंबुबाची वस्त्र असं म्हटलं जातं आणि याचे तुकडे करून हे कापड भक्तांना प्रसाद म्हणून दिलं जातं. भक्तांच्या म्हणण्यानुसार हे कापड देवीचा आशीर्वाद असतं आणि ते लोक आपल्या घरी आपल्या देव्हाऱ्यात ठेवतात. पण या मंदिराबद्दल असणारी अजून एक आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे इथे योनीच्या रूपातील दगडाची जी पूजा केली जाते तिथे कायम पाणी वाहत असतं. पण हे पाणी कुठून येतंय हे अजून कोणालाच सांगता आलेलं नाही. अंबुबाची वस्त्रासोबतच हे पाणी सुद्धा भक्तांना प्रसाद म्हणून दिलं जातं. त्याचबरोबर असं देखील म्हटलं जातं की यावेळी म्हणजे या 3 दिवसात ब्रह्मपुत्रा नदीचं पाणी सुद्धा लाल रंगाचं वाहतं. आता याबद्दल सांगायचं झालं तर असं म्हटलं जातं की या दिवसात देवीला येणाऱ्या मासिक धर्मामुळे हे पाणी लाल रंगाचं वाहतं. तर काही जण सांगतात की पुजारी नदीत सिंदूर टाकून पाणी लाल करतात. काही वैज्ञानिक संशोधनानुसार इथल्या मातीत आयर्न जास्त असल्यामुळे हे पाणी लाल होतं असं म्हटलं जातं. पण जर का हे खरं असेल तर मग हे वर्षातले 3च दिवस कसं होतं? पण कारण काहीही असो, एक मात्र नक्की की हे मंदिर आपल्याला दाखवून देतं की मासिक पाळी ही एक नैसर्गिक गोष्ट आहे आणि यात अजिबात शरम वाटायचं कारण नाही. आता प्रश्न हा आहे की 3 दिवस मंदिर बंद असताना सुद्धा भक्त इथे काय येतात? कारण हे 3 दिवस म्हणजे फक्त देवीच्या मासिक धर्माशी निगडित नसून तांत्रिक विद्येशी सुद्धा संबंधित आहे. देवीच्या 51 शक्तिपीठांपैकी 4 शक्तिपीठं अशी आहेत जिथे तंत्र साधना केली जाते. kamakhya मंदिर त्यातलंच एक मंदिर आहे. या देवीची तांत्रिकांची देवी म्हणूनही ख्याती आहे. कालिका पुराणानुसार kamakhya देवी ही 10 महाविद्यांचा अवतार मानली जाते. त्यामुळे तांत्रिक लोक याची पूजा करतात आणि म्हणूनच अंबुबाची मेळ्यात हे तांत्रिक आणि agohri मोठ्या संख्येने येतात. त्यांच्यासाठी हा मेळा इतका महत्त्वपूर्ण आहे की वर्षभर इतर ठिकाणी असणारे agohri यावेळी इकडे येतात. त्यामुळेच या 3 दिवसात इथे एक वेगळीच एनर्जी पाहायला मिळते. हे तांत्रिक आणि agohri आपली शक्ती वाढवण्यासाठी या देवीची पूजा करतात. त्याचबरोबर इथे साधू लोक भूत प्रेत आत्मा यांचा खात्मा करण्यासाठी एक विशिष्ट पूजा पण करतात. याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. त्यातलीच एक पद्धत म्हणजे पशुबळी. पण यामध्ये फिमेल पशूंना बळी देण्यावर सक्त मनाई आहे. पण हा बळी देण्यासाठी या आवारात एक विशिष्ट जागा आहे आणि अनेक लोक हा बळी देताना त्या पशुला बघण्यासाठी उत्सुक असतात. कारण इथे असं मानलं जातं की जो बळी दिला जात असेल ते बघणारा माणूस वर्षभर आनंदी, सुखी आणि समाधानी राहतो.
याबरोबरच इथे वशीकरण पूजा देखील केली जाते. याच्या माध्यमातून आपण कोणालाही वश करू शकतो. दरवर्षी पावसाळ्यात या देवीची प्रतिष्ठापना केली जाते. अंबुबाची मेळा पारंपरिक हिंदू दिनदर्शिकेत आषाढ महिन्यात साजरा होणारा उत्सव आहे. या सणाचा उद्देश हा पृथ्वी मातेच्या सुपीक समृद्धीचा सन्मान करणं हा आहे. याच महिन्यात धान्याची पेरणी देखील केली जाते. kamakhya देवीशी संबंधित इतर अनेक आख्यायिका आहेत. कालिका पुराणानुसार या देवीला काली मातेचा अवतार देखील मानलं जातं. याचबरोबर अशी कित्येक रहस्य या मंदिराशी जोडली गेलेली आहेत. पण कदाचित या गूढ आणि प्रसिद्ध मंदिराचं रहस्य कधीच उलगडणार नाही. अशाच पौराणिक आणि रहस्यमय कथा जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.